उच्च शिक्षण मोफत करण्याबाबत चंद्रकांत पाटील यांची घोषणा हवेत राष्ट्रवादी महिला पदाधिकाऱ्यांनी स्मरण शक्तीसाठी पोस्टाने पाठवले बदाम राज्यातील मुलींचे उच्च शिक्षण मोफत करण्याबाबत मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलेली घोषणा ही हवेतच विरली आहे त्यांनी ती आठवण ठेवली नाही त्यांना याचा विसर पडला आहे का याबाबत अजून अंमलबजावणी झाली नसल्याने मोफत उच्च शिक्षणाबाबत शासनादेश निर्गमित करून महाराष्ट्रातल्या तमाम भगिनींना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सहकार्य करावे यासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार सांगली शहर जिल्हा महिला आघाडीच्या शहराध्यक्षा संगीता अभिजित हार्गे यांच्या वतीनं स्मरणपत्र व त्यांनी दिलेल्या घोषणेबाबत स्मरणशक्ती वाढवण्यासाठी बदाम मंत्री चंद्रकांत पाटील यांना पोस्टाने पाठवले आहेत जर बदाम कमी बदाम कमी पडत असतील तर अजून पाठवण्याचा इशारा देखील त्यांनी दिला आहे सांगली जिल्हा महिला आघाडी यांच्या वतीने माननीय चंद्रकांत पाटील यांना आम्ही एक स्मरणपत्र पाठवत आहोत हे स्मरणपत्र त्यांनी नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस या रोजी माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त एक घोषणा दिली होती की आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या प्रत्येक कुटुंबातील उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींना जे प्रवेश शुल्क आखलं आखलं जातं जे शैक्षणिक शुल्क घेतलं जातं ते मोफत किंवा माप असणार आहे त्यांचं कोणतंही शैक्षणिक खर्च घेतला जाणार नाही अशी ना ना घोषणा केली होती आज दोन हजार चोवीसचा शैक्षणिक वर्षाची एक महिना पूर्ण होत असतानाही ह्या केलेल्या घोषणाची कुठेही अंमलबजावणी झालेली आहे हे फक्त महिलांना आणि आमच्या सर्व मुलींना एक आशा दाखवण्याचं काम यांच्याकडून सत्ताधाऱ्यांकडून केलेलं आहे शासनाकडून याबद्दल कोणतीही अंमलबजावणी झाली नाही त्याबद्दल आम्ही सर्व महिला आपणास एक स्मरणपत्र पाठवत आहोत आणि त्या स्मरणपत्राबरोबरच एक बदाम पाठवत आहोत जेणेकरून आपली स्मरणशक्ती वाढावी आणि आपण दिलेली घोषणा याचे तुम्हाला स्मरण व्हावं आणि आम्ही सर्व महिला एक अपेक्षा व्यक्त करतो की परत आम्हाला दुसरी स्मरण शक्तीसाठी आणखी जास्त बदाम पाठवण्यासाठी आमच्यावर ही वेळ येता कामा नये अशी एक आम्ही आशा व्यक्त करतो या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला प्रदेश सरचिटणीस ज्योती आधाटे छाया जाधव सांगली शहराध्यक्ष स्वाती शिरूर कार्याध्यक्ष वैशाली धुमाळ मिरज शहराध्यक्ष शारदा माळी आणि कुपवाड शहराध्यक्ष प्रियांका विचारे कार्या संगीता सावंत जिल्हा उपाध्यक्ष वंदना चंदनशिबे जिल्हा उपाध्यक्ष मंजू श्री कुंभार प्रियांका तुपलोंढे अरुणा कांबळे अनिता पांगम पूजा गवडे सारिका ड्रायमाने फैरुजा जमादार पुष्पा चव्हाण सोनाली लोंढे पूजा आवळे सिंधू श्रीवास्तव सुवर्णा हिरेमठ वर्षा लठ्ठे जयश्री काश्रेद कौसर उघारे परवीन फकीर यांच्यासह पदाधिकारी व महिला भगिनी उपस्थित होत्या महानकरी न्यूज साठी आदिमाने मिरज ताज्या बातम्यांसाठी महानकरीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा